Ambernathमध्ये पालिकेच्या लोकल बोर्ड शाळेच्या नव्या इमारतीत या वर्षीची शाळा भरली आहे. या नव्या कोऱ्या इमारतीत विद्यार्थ्यांच्या पावलांचे ठसे घेत अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. Ambernath पश्चिमेच्या लक्ष्मीनारायण टॉकीज समोर पालिकेची लोकल बोर्ड शाळा आहे. या शाळेची जुनी जीर्ण झालेली इमारत तोडून नवी इमारत उभारण्यात आली असून यंदाच्या शैक्षणिक वर्षात नव्या इमारतीत वर्ग भरवण्यात आले आहेत. एखाद्या खासगी शाळेप्रमाणे अतिशय सुसज्ज अशी ही शाळा बांधण्यात आली असून या शाळेत विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण दिलं जाणार आहे. सोबतच खेळणी सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहेत. शाळेच्या पहिल्या दिवशी Ambernath पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड, माजी उपाध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या उपस्थितीत प्रत्येक विद्यार्थ्याच्या पायाचे ठसे घेत विद्यार्थ्यांचं शाळेत स्वागत करण्यात आलं. नव्या कोऱ्या इमारतीत वर्ग भरल्यानं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. यंदा शाळेची पटसंख्या देखील वाढली असल्याची माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी दिली आहे.
आज शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता शाळेचा पहिला दिवस आहे. त्यानिमित्त आज आम्ही काही लोकप्रतिनिधी, नगर परिषदेचे अधिकारी, सर्व शिक्षकांसह शाळा क्रमांक एक तेरा या ठिकाणी उपस्थित राहिलो. सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत केलेलं आहे, त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे. तसेच वेगवेगळे जे नवीन उपक्रम आहेत त्यांना वेगवेगळ्या पुस्तकांचं वाटप केलेलं आहे की जे इथल्याच शिक्षकांनी तयार केलेले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या नवीन शैक्षणिक उपक्रमासाठी वर्षासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. इथे या ठिकाणी इमारतीमध्ये एकूण तीन शाळा भरतात, पहिली ते आठवीपर्यंतच्या दोन शाळा आहेत. यावर्षी साधारणतः ऐंशी विद्यार्थ्याच्या आसपास नव्याने पटसंख्येत वाढ झालेली आहे.